नमस्कार, मी श्वेता वडके दांडेकर. बुलेटिन मध्ये तुमचं स्वागत. सुरुवातीला एक ब्रेकिंग न्यूज येते. सुप्रीम कोर्टानं केंद्र सरकारला एक जबरदस्त दणका दिलेला आहे. आलोक वर्मा यांच्या संदर्भात आलोक वर्माच आता सीबीआयचे संचालक राहणार असा निर्वाळा सुप्रीम कोर्टानं केलाय. वर्मांना सक्तीच्या रजेवरती पाठवण्याचा निर्णय रद्द करण्यात आलाय. आलोक वर्मांना पदबहाली झाली तरी अधिकारावरती त्यांना निर्णय घेता येणार नाही. वर्मांना धोरणात्मक निर्णय घेण्यापासून सुप्रीम कोर्टानं मात्र रोखलंय. वर्मांच्या अधिकारावरती उच्च समिती उच्चस्तरीय समिती निर्णय घेणार आहे. वर्मांना एवढ्यात धोरणात्मक निर्णय घेता येणार नाही. वर्मांच्या वादाचा मुद्दा सिलेक्ट कमिटी समोर ठेवा असं सुद्धा सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. त्यांना पद बहाली जरी झाली असली तरी त्यांना कोणताही धोरणात्मक निर्णय घेता येणार नाहीये. मात्र सीबीआयच्या प्रमुखपदी सध्या आलोक वर्माच राहणार असल्याचं सुप्रीम कोर्टानं सांगितलंय.
Trying to subvert that decision of the Supreme Court in the Vineet Narayan's case by sending the C B I director on leave was simply not on. The Supreme Court today has reiterated the importance and the independence of the C B I director's office. I do not see it solely as a victory for Mister Alok Verma, who, uh, uh, who will be reinstated, but I see it as a victory for the independence of investigative agencies in this country. The two-year minimum period was first set down by the Supreme Court in the Vineet Narayan judgment. Thereafter, it was brought in by Parliament by statute. This government sought to dilute it by sending the C B I director on leave. This court has struck down that action.
अगर आप लाए, क्या आप सही मानों में ईमानदारी के साथ उन गरीबों के साथ आप काम कर रहे हो? ये सब चुनावी जुमले हैं। लोगों को इससे फायदा करने के बजाय झगड़ा लगाने की बात हो रही है। अगर करना तो चार साल क्या सोए क्या? चार साल आठ महीने हो गए, नींद कर रहे थे आप?
तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. वैशाली मालेवार आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईनवरती. वैशाली, आलोक वर्मांबद्दल सुप्रीम कोर्टामध्ये आज काय काय झालं?
श्वेता, ज्या प्रकारे सीबीआयचे संचालक आलोक वर्मा आणि राकेश अस्थाना यांच्यामध्ये जे वाद सुरू होता त्यानंतर या दोघांना सुट्टीवर पाठवण्यात आलं होतं. त्यानंतर आलोक वर्मा यांनी न्यायालयाची धाव घेतली होती आणि आज त्यांना कुठेतरी एक दिलासा दिलेला आहे न्यायालयाने आणि त्यांची सुट्टी जी होती जबरन दिलेली सुट्टी ती कॅन्सल करून त्यांना पुन्हा कामावर परत बोलवलेलं आहे. एक त्यांच्या त्यांचा विजय म्हणता येईल की त्यांना या प्रकारे जे जबरन सुट्टीवर पाठवण्यात आलं तो निर्णय कुठेतरी कॅन्सल करण्यात आलाय.
जरी त्यांना संचालक पदाची सूत्रे मिळाली असली तरी सुद्धा अनेक धोरणात्मक निर्णय जे आहेत ते घेऊ शकणार नाही आहेत.
हम्म
आणि आता सुप्रीम कोर्टाने ज्या प्रकारे हा निर्णय दिला आहे तर आलोक वर्माला म्हणता येईल एक आनंदाची बातमी आहे. दिवस त्यांच्यासाठी एक चांगला दिवस उजाडला असं म्हणता येईल. श्वेता.
बिलकुल वैशाली, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. आलोक वर्मा यांना जी सक्तीच्या सुट्टीवरती पाठवण्यात येणार होतं ते रद्द करण्यात आलंय, मात्र त्यांना धोरणात्मक निर्णय घेण्यापासून मात्र सुप्रीम कोर्टानं सध्या तरी रोखलेलं आहे.